बळीराजा हा मातलेला होता की दानशूर होता? मातलेला अर्थातच पराभूत झालेला. जर तो मातलेला असेल तर मग वामनाला त्यांनी तिसरं पाऊल आपल्या डोक्यावर का ठेवायला दान दिले असतं? त्यांनी दोन पावलात जमीन संपूर्ण व्यापली त्या वामनाने आणि या बळीराजांनी दानही करून टाकली आणि तिसरं पाऊल आपल्या डोक्यावरती ठेवायला दिलं, तिसरं पाऊल त्यांनी दान दिलं. म्हणजे याचा अर्थ बळीराजा हा दानीच होता. मग त्याला असुर का ठरवलं जातं, हा खरा प्रश्न आहे. मग तो वामन असुर आहे की हा बळीराजा असुर आहे? मग इतके वर्षापासनं आपण इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो असं का म्हणतो? जर हा बळीराजा असुर असेल तर मग वामन कोण आहे? वामनही असुरच असला पाहिजे. मग दानी माणूस असुर असू शकतो, हा कोणता न्याय आहे? मग लक्षात घ्या, हे सरकार सातत्यानं वामनाचं रूप घेऊन आजच्या या बळीराजाला रोज मातीत घालताय, रोज शेतकरी आत्महत्या करतोय. हे वामनरूपी सरकार सातत्याने वेगवेगळी कर्जमाफीची आश्वासनं देतं, आर्थिक मदतीचं आश्वासन देतं आणि असं करून रोज सरकारला सत्तेत येतं सरकार, पक्ष सत्तेत येतात या बळीराजाच्या भरोशावरती आणि तसंच सत्तेवरती आल्यावरती लगेच वामनाचं रूप घेऊन या शेतकऱ्याला मातीत घालतात. हे किती दिवस चालत राहणार? म्हणून आपल्या आजच्या या बळीराजाला समजण्याची गरज आहे. पक्षापक्षांमध्ये वाटले जाऊ नका, कारण हे सगळे पक्ष वामन आहेत. तुम्हाला सातत्याने मातीत घालायला ते येणार आहेत. आज आपल्याला विष्णू वाटणारे पक्ष हे उद्या सत्तेत आल्यावर वामन बनतात, हे आपण बळीराजाने समजणं गरजेचं आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी जे वेगवेगळ्या पक्षांमध्ये वाटलं गेलेलो आहोत आपण, त्यांनी एकत्रित येणं गरजेचं आहे आणि या वामनरूपी सरकारला सत्तेतून काढून टाकणं गरजेचं आहे. आपलं सरकार आलं पाहिजे बळीराजा, लक्षात ठेवा. म्हणून इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो. धन्यवाद.